गुढीपाडव्याच्या दिवशी मी पुरणपोळी बनवली नव्हती, तर गुढीपाडव्याच्याच दिवशी दुपारी आहे ना माझे दादा पण आले होते आणि अण्णा आला होता. तर आईने ना मग त्यांच्याकडे पुरण पाठवून दिलं. तिने मला फोनवर विचारलं होतं का तू पुरणपोळीचा स्वयंपाक केला का? तर मी म्हटलं नाही, माझी जरा तब्येत बरी नसल्यामुळं मी काही केला नाही ना. तर मग आईने एवढं पुरण पाठवून दिलं, म्हणे जाऊ दे, मी दादांकडे तुला पुरण पाठवून देते आणि संध्याकाळी म्हणे तू पोळ्या बनव. तर बघा अशी असते आईची माया. आता आता संध्याकाळची वेळ येते, इथे ना मी आता पुरणपोळी बनवायला घेतले. गुढीपाडव्याचाच दिवस आहे, तर आता हा दुसरा दिवस आहे. सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग. देवांची आंघोळ घालते, देवपूजा करू राहिले, तुळशीची पूजा, सूर्याची पूजा, उंबरट्याला हळदीचं लेपन, ते सर्व काही करून झालं आहे आणि आता देवपूजा करते. तर मी सूर्याची पण दररोज पूजा करते, कारण पूजेचं ताटच तयार केलेलं राहतं. तुळशीची पण पूजा करायची, सर्व काही पंचपाळं पाणी वगैरे सोबतच राहतं. तर सूर्याची पण पूजा करते आणि तुळशीची पण पूजा करते. निरंजनी, अगरबत्ती, धूप सर्व काही सूर्याला पण दररोज दाखवते. तर इथे ना आता माझी मस्त अशी देवांची छानपैकी आंघोळ घालून झाली, देवांना फुलं वाहते. तर खरं सांगायचं ना तर आता माझ्या जे काही गार्डनमध्ये झाडं आहे ना, तर एकाही झाडाला फुल नाही आहे. त्याच्यामुळे ना मग मी दररोज 10 रुपयाचे फुलं विकत आणते आणि देवपूजेला वापरते. आदल्याच दिवशी ते फुलं आणून ठेवते. खास तर मी खरं देवपूजेसाठीच लवकर उठते, मला लवकर देवपूजा केलेली आवडते. आणि एखाद्या दिवशी काहीतरी कामामध्ये राहिली ना तर एखाद्या दिवशी राहून पण जाऊ शकते. त्याच्यामुळेच आहे ना मग मी खास करून देवपूजेसाठी लवकर उठते आणि देवपूजा करून घेते. तर इथं मस्त अशी माझी देवांची आंघोळ घालून झाली, देवपूजा झाली. हे विकत्रीचे फुलं असतात ना, तर हे दुसरे दिवशी पण ताजेच असतात. तर मग मी आता काय करते, ते फुलं टाकून न देता एखाद्या कुंडीत वगैरे मस्त अशी माझ्याकडे ना काचेचा बाऊल आहे, खास मी तो असा फुलं वगैरे सजवण्यासाठीच घेतलेला आहे ना. तर त्याच्यात दररोज जे देवांचे फुलं असतात ना ते ते काचेच्या बाऊलमध्ये सजवते. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतेच. तर इथे मी मस्त असं तूप बनवायला घेतलं आहे. दुपारीच लोण्याचा गोळा आहे ना तयार करून ठेवलेला होता. तर मग म्हटलं चला आता आहे ना छान असं तूप बनवून घेऊ. तर बघा किती पांढरं शुभ्र आणि खूप मस्त असं तूप पण तयार झालेलं आहे. कमीत कमी अर्धा किलो तूप तयार झाले. आता इथे स्वयंपाकाला सुरुवात करते, पीठ भिजवून घेते, पोळ्या बनवायच्या आहे. मस्त असं तूप तयार झालं आहे आणि आत्ता आहे ना मी गॅस बंद केले, कारण तूप गरम असलं तरी पण त्याला आहे ना उकळी अशी चालूच राहते गॅस बंद केल्यानंतर पण, कारण तूप म्हणा तेल म्हणा लवकर थंड होत नाही. तर आपण अजूनही गॅस चालूच ठेवली ना तर ते जळू शकतं, म्हणजे लाल होऊ शकतं. त्याच्यामुळे ना मी बंद गॅस केली आहे आणि मस्त असं पांढरं शुभ्र तूप तयार होईल. असं व्यवस्थित असं चमच्याने हलवून घ्यायचं, म्हणजे छान असं तूप पण तयार होतं. बघा किती छान तूप तयार झालं आहे. आता थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये गाळून ठेवील. पहाटेचे 5 वाजले तर साहेब, मी आणि आधी आम्ही पहाटे 5 वाजता उठतो. दादा आणि दीदी जरा उशिरा उठतात.
हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 7 वाजले, 5 वाजताच उठले. 2 तासात भरपूर असे कामं आवरून झाले. घराच्या आजूबाजूची झाडझटक झाली, माझी आंघोळ झाली, रस्त्याची पण झाडझटक करून घेतली, दारासमोरची, बाहेरची समोरची बाजू, आणि घरातले भरपूर कामं आवरले. घरातली सगळी काही साफसफाई वगैरे करून झाली. रात्रीचे घासलेले भांडे लावून दिले, तुळशीची पूजा झाली, सूर्याची पूजा झाली आणि 7 वाजले सकाळचे, तर अजून सूर्यदेव पण निघालेले नाही आहे. आमच्या इकडे ना पावसाचं वातावरण झालं आहे. हे बघा, सूर्याची पूजा वगैरे झाली, तुळशीची पूजा झाली. ह्या घासलेल्या निरंजन आहे त्या देव्हाऱ्याच्या खोलीत देवांचं सामानाचं कपाट आहे, त्याच्यात ठेवून द्यायला लागेल. बाहेरचं वातावरण बघा कसं पावसाचं झालेलं आहे. अजून तर काही सूर्यदेव पण निघाले नाही, नाहीतर 7 वाजता तर थोडं थोडं ऊन लागायला सुरुवात होते. कदाचित आज का पाऊस पडतो काही सांगता नाही येणार. माझा चहा पण झालेला आहे, भरपूर कामं आवरलेत. आता देवपूजा करून घेते, देवांची आंघोळ घालते, हे उंबरट्याला हळदीचं लेपन करते. सर्वात आधी आता घर झाडून घेते, त्याच्यानंतर हे बाकीचे कामं करून घेते.
मी दररोज उंबरट्याला हळदीचं लेपन करते आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस उंबरट्याची पूजा करून घेते. तर इथे ना तांब्यात पाणी आणलं आणि एक आहे ना असा देवांचा रुमाल मी उंबरटा पुसण्यासाठीच केला आहे. तर इथे ना पाणी शिंपडून उंबरटा व्यवस्थित स्वच्छ करून घेते, पायऱ्या पण स्वच्छ करून घेते, रांगोळी काढायला लागते. तर दररोज न चुकता माझ्या दारामध्ये रांगोळी असते आणि उंबरट्याला हळदीचं लेपन करते. एखाद्या दिवशी काहीतरी कारणानिमित्त नाहीच केलं मी उंबरट्याला हळदीचं लेपन ना, तर मला आहे ना ते चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, मला करमत नाही. म्हणजे ती कशी मला सवयी पडली. आणि उंबरट्याला हळदीचं लेपन केल्यानंतर आणि बाहेर रांगोळी काढल्यानंतर आहे ना मला इतकं घरात प्रसन्न आणि इतकं फ्रेश वाटतं ना का मी सांगूच शकत नाही. तर मी काय असं सांगत नाही तुम्हाला का तुम्ही दररोजच उंबरट्याला हळदीचं लेपन करा, पण जसं तुम्हाला वेळ मिळेल ना तसं नक्कीच उंबरट्याला हळदीचं लेपन करून बघा, त्याचा तुम्हाला लवकरच अनुभव येईल. मला तर खूप फ्रेश वाटतं उंबरट्याला हळदीचं लेपन केल्यानंतर आहे ना, इतकं माझं मन प्रसन्न राहतं ना का मी सांगू शकत नाही. तर तुम्हाला जर वाटलंच वेळ असला ना तर तुम्ही पण दररोज उंबरट्याला हळदीचं लेपन करत जा.
आणि नसलाच वेळ तर सोमवार, शुक्रवार, मंगळवार, चतुर्थी, एकादशी असे काही सणवार राहतात ना, त्या दिवशी केलं ना तरी पण चालेल. तरी पण तुम्ही अनुभव घेऊन बघा एखाद्या तरी वेळेस. आणि आपल्या उंबरट्यावर आहे ना कधीही पाय ठेवायचा नाही. तुम्ही उंबरट्याला हळदीचं लेपन करा अथवा नका करू, पण उंबरट्यावर पाय ठेवायचं नाही. मी बरेच ठिकाणी बघेले का असे ना उंबरट्यावर पाय ठेवतात. कधी कधी बघा बरेच ठिकाणी असं पण करतात का जर तळपायाला खाज जर आली ना तर असे उंबरट्याजवळ उभे राहतात आणि उंबरट्याला तळपाय लावून आणि अशी खाजवतात. तर असं करायचं नाही. उंबरठा हा आपल्या घराची लक्ष्मण रेषा आहे आणि खूप महत्त्वाचा असा हा उंबरठा असतो आपल्या घरासाठी. जे कोणी येणारे जाणारे ते आपल्या चौकटीतून, आपल्या उंबरठ्यातूनच आत बाहेर करतात. आणि बघा उंबरठ्याला अशी छान अशी पूजा वगैरे उंबरठ्याची केल्यानंतर उंबरठ्याला आहे ना कधी हळदी कुंकवाचे 5 बोटं लावायचे दोन्ही बाजूंनी. आणि मी तर उंबरठ्यावर आहे ना स्वस्तिक आणि लक्ष्मीचे पावलं लावलेले आहेत चांदीचे. आणि उंबरठ्यावर आपण मस्त अशी पूजा वगैरे करतो, रांगोळी काढते, बाहेर पण छान अशी रांगोळी काढते. तर आपल्या घरी जे कोणी बाहेरचे पण येणारी व्यक्ती आहे ना ती आल्यानंतर सुद्धा आपल्या दारातूनच तेवढी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यामुळे ना उंबरठ्यावर कधीही तुम्ही पाय ठेवायचा नाही. उंबरठ्याची पूजा करा अथवा करू नका, काही सगळेच करतात असं पण नाही. जसं जसं ज्यास त्याला वेळ भेटतो ना तसं तसं आपण प्रत्येकजण करतो. तर याच्या आधी ना मी पण करत नव्हते, पण कमीत कमी 2-1 वर्ष झाले मी उंबरठ्याची पूजा, उंबरठ्याला हळदीचं लेपन किंवा 3 वर्ष झाले असतील, पण एवढे 2-3 वर्षापासूनच मी पण उंबरठ्याची पूजा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करते. त्याच्या आधी काही मी पण कधी केलेलं नव्हतं. जी जी गोष्ट हळूहळू आपल्याला माहिती होईल ना तशी तशी ती गोष्ट आपण करायची. जसा वेळ मिळेल ना तसा करण्याचा प्रयत्न का होईना पण करायचा. आणि रांगोळी काढायला बघा वेळ लागतो ना, तर सगळ्यात सोपे असे माझ्यासारखे ना साचे आणून ठेवायचे. रांगोळी हातानेच काढली पाहिजे, डिझाईनचीच काढली पाहिजे असे काही नाही. तर खूप छान असे मार्केटमध्ये जे धार्मिक साचे आहेत ना ते मिळतात, तर नक्कीच ते साचे आणून आणि तुम्ही दारासमोर रांगोळी काढत जा. बघा माझ्याकडे गोपद्म, लक्ष्मी पद्म असे खूप छान छान साचे ना असे रांगोळीचे साचे 50-50 रुपयाला मिळतात. तर इथं माझी उंबरठ्याची पूजा झाली आणि देवपूजा पण झाली आहे. बघा किती छान अशी देवपूजा झाली. आणि दररोज सकाळी माझ्या घरामध्ये कमीत कमी 2-3 तास तर सर्व काही देवाचंच चालू असतात, भजन, अभंग, मंत्र. तर खूप छान आणि घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतं. जे काय आपण करतो ना ते आपल्या कुटुंबासाठीच करतो आणि ते नक्कीच करायचं. त्याच्याने ना.
आपल्या कुटुंबामध्ये पण आहे ना खूप असा फरक पडतो आणि त्यातले त्यात आपले मुलं हे लहान असतात ना, तर त्यांच्यावर पण हे चांगले संस्कार होतात. आपलं बघूनच आपले मुलं पण करतात. जसे घरात आईवडील मोठे माणसं करतात ना, तसंच मुलं करतात. त्याच्यामुळं जितकं आपल्याकडून होईल, शक्य असेल तेवढं चांगलं घरातलं वातावरण, फ्रेश वातावरण ठेवायचा प्रयत्न करा. हसता खेळता परिवार ठेवायचा प्रयत्न करा. आपलं वातावरण किती फ्रेश आणि किती आनंदी राहील ना हे बघायचं. घरामध्ये भांडणं तंटा वगैरे कधी करायचं नाही. काय होतं, भांडण करून आहे ना घरामध्ये प्रगती होत नाही तर अधोगती होते. त्याच्यामुळे ना शक्यतो भांडण, मोठ्याने बोलणं असं हे टाळायचा प्रयत्न करा. तर याच्यावर तर मी ना खूपच माझा प्रयत्न असतो का घरात आहे ना मला वातावरण खूप शांत लागतं. भांडण वगैरे मोठा आवाज मला आवडत नाही. म्हणजे भांडणात मोठा आवाज असं तर माझं दिवसभर बोलणं चालूच राहते. मला काही शांत बसून जमत नाही. घरातलं घरदार शांत असलं ना तरी चालतंय, पण मी काही घरामध्ये शांत नसते, मला बोलायला लागतं. कारण घरातली लेडीज ही तिला सगळ्याच गोष्टी बघायला लागतात. ती शांत असली ना तर जमत नाही. त्याच्यामुळे ना आपलं घरात जे काही बोलणं वगैरे चालू आहे ना ते चालूच ठेवायचं, पण आपल्या घरातलं वातावरण आहे ना एकदम पॉझिटिव्ह ठेवायचं. आपली वास्तू ही आपल्याला आशीर्वाद देते. आता इथं तेल तापलं आहे, जिरा आणि मोहरी आणि बारीक ठेचलेलं लसूण त्याची फोडणी देऊन घेते. छान अशी फोडणी द्यायची आहे. त्याच्यानंतर लाल तिखट आणि हळदी पावडर टाकायची आहे. छान अशी लाल तिखट हळदी पावडर तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि फोडणी जळून द्यायची नाही आहे. तर आता इथं मी कमी गॅस ठेवलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. जे थंड पाणी आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे मला जेवढं बेसन करायचं आहे ना तेवढंच मी पाणी टाकलेलं आहे. तर इथे पाणी टाकलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेते. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता गॅस कमी करायची आहे आणि बेसन पीठ टाकायचं आहे आता. तर मला जेवढं बेसन थापटून बनवायचं आहे ना तेवढं बेसन पीठ टाकून घेणार आहे. तर खूप मस्त लागतं आहे. तर आज चाललं होतं यांचं सगळ्यांचंच का मस्त आज थापून बेसन बनव. तर इथे मी आता बेसन पीठ टाकून घेतलं आहे. कमी गॅस ठेवलेली आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या ज्या गठुळ्या आहेत ना त्या फोडून घ्यायच्या आहे. तर छान बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शक्यतो उलथणीचा वापर करायचा आता तोपर्यंत. त्याच्यानंतर मग मी चमचा घेणार आहे गठुळ्या फोडायला. पण असं मिक्स करायला आहे ना शक्यतो कोणत्याही भाज्यांना आहे ना उलथणीचा वापर करायचा. वाढताना तुम्ही चमचा घ्यायचा, पण भाजीला फोडणी वगैरे देताना ना उलथणीचाच वापर करायचा. तर बघा आता कमी गॅस ठेवली आहे आणि इथे ना पूर्ण बेसन पिठाच्या गठुळ्या फोडून घेते, नाहीतर काय होईल मध्ये पीठ तसंच राहू शकतं.
झाकण ठेवलं आहे म्हणजे जरा वाफ साचेल. तर ताट घेतलं आहे, ताटामध्ये तेल टाकून घेते आणि पूर्ण ताटाला आहे ना तेल चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे बेसन आहे ना ते ताटाला चिटकणार नाही. तर इथं तेल चोळून घेतलं आहे, तोपर्यंत वाफ पण येऊन दिलेली आहे. तर बघा मस्त असं बेसन तयार झालेलं आहे. आणि आता आहे ना ते पूर्ण ताटामध्ये काढून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घेते, ताटामध्ये काढून घेते आणि त्याच्या आहे ना मग थापटून आणि वड्या पाडायच्या आहेत. खूप गरम आहे त्याच्यामुळे ना थोडंसं हाताला तेल लावायचं आणि थापटून घ्यायचं आणि मस्त अशा त्याच्या छोट्या छोट्या वड्या पाडून घेणार आहे. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का कसं झालं आहे थापटेल बेसन. आता छान असं थापटून झालं आहे, तर वड्या पाडायच्या आहे, पण तोपर्यंत आता मी झाकून ठेवणार आहे. आणि तूप पण मस्त असं तयार झालेलं आहे, पांढरं शुभ्र. तर आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.